नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये जमा, नवीन यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, या यादीमध्ये तुमचं नाव आहे का, संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी केवळ नुकसान भरपाई देणारी योजना नाही, तर ती त्यांच्या आर्थिक सुरक्षेचाही एक मजबूत आधार आहे. या योजनेमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदत मिळते. त्यामुळे त्यांना संकटानंतर पुन्हा शेतीसाठी उभे राहण्याची ताकद मिळते. नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, दुष्काळ यासारख्या कारणांमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण मिळते. महाराष्ट्र सरकारने या योजनेत काही महत्त्वाचे बदल केले असून त्याचा लाभ अधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. सुधारित नियमांमुळे योजना अधिक पारदर्शक आणि परिणामकारक झाली आहे. दोन हजार तेवीसच्या अखेरीस आणि चोवीसच्या सुरुवातीला झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील अनेक भागांत शेतकऱ्यांचे पीक वाया गेले. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामोरे जावे लागले. अनेक शेतजमिनींमध्ये पाणी साचल्याने पिकांचे नुकसान झाले आणि उत्पादन घटले. ही परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने तातडीने हस्तक्षेप केला. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी विविध योजनांचा विचार करण्यात आला. नुकसान भरपाईसाठी निधी जाहीर करून मदतीचे वाटप करून करण्यात आले. या निर्णयांमुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. शासनाने पीक विमा, रोख मदत आणि पुनर्वसनाच्या उपाययोजना हाती घेतल्या आहेत. सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जिरायत शेतीसाठी आता प्रति हेक्टर तेरा हजार पाचशे रुपये अनुदान दिले जाणार आहे, तर बागायत क्षेत्रासाठी हे अनुदान सत्तावीस हजार रुपये इतके करण्यात आले आहे. याआधी ही मदत केवळ दोन हेक्टरपर्यंतच मर्यादित होती, मात्र आता ही मर्यादा वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे मोठ्या क्षेत्रावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळेल, त्यांच्या शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात काहीशी भरपाई होईल. सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जिरायत शेतीसाठी आता प्रति हेक्टर तेरा हजार पाचशे रुपये अनुदान दिले जाणार आहे, तर बागायत क्षेत्रासाठी हे अनुदान सत्तावीस हजार रुपये इतके करण्यात आले आहे. याआधी ही मदत केवळ दोन हेक्टरपर्यंतच मर्यादित होती, मात्र आता ही मर्यादा वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे मोठ्या क्षेत्रावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळेल, त्यांच्या शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात काहीशी भरपाई होईल. सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे नुकसान होणं ही शेतकऱ्यांसाठी मोठी अडचण ठरते. अशा कठीण प्रसंगी मदतीचा हात देण्यासाठी राज्य सरकारने एक खास आपत्ती निवारण निधी तयार केला आहे. या निधीच्या माध्यमातून पूर, चक्रीवादळ किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीची मदत, आर्थिक मदत दिली जाते. या मदतीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचे पुन्हा पुनर्जीवन करण्यासाठी संधी मिळते. मागील वर्षी अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. ही परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने दोन हजार चारशे सदुसष्ट पॉईंट सदोतीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना आपत्कालीन परिस्थितीत तत्काळ आर्थिक मदत मिळणे होय. आपत्ती झाल्यानंतर लवकरच मदत मिळण्यामुळे शेतकरी पुन्हा आपल्या शेतीच्या कामात गुंतू शकतात आणि नव्या पिकांची लागवड करू शकतात. यामुळे त्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होते. तसेच या योजनेमुळे शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची गरज कमी होते, कारण विम्यामुळे आलेली रक्कम त्यांनी कर्जफेडीसाठी वापरू शकतात. त्यामुळे आर्थिक दबाव कमी होतो आणि शेतीचा व्यवसाय टिकून राहतो. ही योजना शेतकऱ्यांच्या स्थैर्यासाठी आणि आत्मनिर्भरतेसाठी महत्त्वाची ठरते. त्वरित मदत मिळाल्यामुळे शेतकरी नवे पाऊल उचलू शकतात. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागतात. यामध्ये जमिनीचा मालकी हक्क दाखवणारे दस्तऐवज, पिकांची सविस्तर माहिती आणि बँक खाते क्रमांक याचा समावेश असतो. या कागदपत्रांची खात्री झाल्यानंतरच योजनेचा लाभ दिला जातो. कधीकधी कागदपत्रे गोळा करण्याची प्रक्रिया गुंतागुंतीची आणि वेळखाऊ ठरते. त्यामुळे शासनाने आता डिजिटल माध्यमांचा वापर वाढवला आहे, ज्यामुळे शेतकरी ऑनलाईन अर्ज करू शकतात. घरबसल्या अर्ज सादर करणे शेतकऱ्यांसाठी सोपे आणि वेगवान झाले आहे. यामुळे अडचणी कमी होऊन लाभ लवकर मिळण्यास मदत होते. सरकारच्या या पुढाकारामुळे शेतकऱ्यांना अनेक सुविधा सहज उपलब्ध होत आहेत. विमा हप्त्यांच्या कमी दरांमुळे आता लहान आणि सीमांत शेतकरी देखील या योजनेचा फायदा सहज घेऊ शकतात. तरीही अनेक शेतकऱ्यांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचलेली नाही. त्यामुळे शासकीय यंत्रणा तसेच स्वयंसेवी संस्था यांनी गावोगावी जाऊन या योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणे अत्यंत गरजेचं ठरते. या माध्यमातून शेतकऱ्यांना विमा योजना कशी उपयुक्त आहे आणि त्याचा लाभ कसा घ्यावा याबाबत योग्य मार्गदर्शन मिळू शकते. त्यामुळे त्यांचे आर्थिक संकट कमी होण्यास मदत होईल आणि सुरक्षितता वाढेल. जनजागृतीमुळे अधिकाधिक शेतकरी या योजनेत सहभागी होतील असा विश्वास ठेवला जातो. परिणामी शेतकरी वर्गाचा भविष्यातील धोक्यांपासून बचाव होईल. पीक विमा योजना शेतकऱ्यांना नवीन आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि पद्धती स्वीकारण्यासाठी मदत करते. आर्थिक आधार मिळाल्यामुळे शेतकरी नव्या तंत्राचा उपयोग करण्यास अधिक सज्ज होतात. त्यामुळे उत्पादन क्षमता वाढते आणि खर्च कमी होतो. या योजनेमुळे केवळ शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढत नाही, तर देशाची अन्न सुरक्षा देखील मजबूत होते. तसेच पर्यावरणीयदृष्ट्या शाश्वत शेती करण्यास ही योजना सहाय्यभूत ठरते. यामुळे जमिनीसुद्धा दीर्घकाळ टिकणारी राहते आणि नैसर्गिक संसाधने सुरक्षित राहतात. परिणामी कृषी क्षेत्राचा विकास जलद गतीने होतो आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारते. असा समृद्धीचा मार्ग पीक विमा योजना घडून येते. पीक विमा योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरली आहे. या योजनेमुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित झाल्याने त्यांचा जीवनमान उंचावला आहे. सरकारने यामध्ये केलेल्या सुधारणा योजनेची परिणामकारकता वाढविण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्या आहेत. त्यामुळे आज अनेक शेतकरी कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळत आहे. पीक नुकसान झाल्यास विमा रकमेमुळे शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे ते पुढील हंगामात सहजपणे काम करू शकतात. ही योजना शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन त्यांना आधार देणारी आहे. त्यामुळे ही योजना महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राचा आधार बनली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या पीक विम्याचं महत्त्व शेतकऱ्यांना समजून आलेलं आहे आणि या पीक विम्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना, बहुतेक शेतकऱ्यांना जो आहे एक आर्थिक आधार मिळतो. आणि अशातच आता प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना या पीक विम्याच्या माध्यमातून नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जातात. अपेक्षा करतो मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.